दरम्यान इंदापूरमध्ये महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा होतोय आणि या मेळाव्याची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि शरद पवार इंदापूरकरांना या मेळाव्यामधून काय मार्गदर्शन करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. तेव्हा या मेळाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांनी.
बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर तालुक्यात आज सर्वच राजकीय बडे नेते जे आहेत ते उपस्थित लावणार आहेत. विशेषतः आज इंदापूर शहरातील बाजार समितीच्या आवारात महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा होणार असून या मेळाव्याला शरद पवार, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर इतर घटक पक्षातील नेते देखील या मेळाव्याला उपस्थित लावणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पहिल्यांदा शरद पवार येथे इंदापूरला येत आहेत. इंदापूरकरांना ते आज काय साथ घालणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या सभेची संपूर्ण तयारी ही पूर्ण झालेली आहे. या उन्हाची तीव्रता लक्षात घेता मंडपची व्यवस्था, त्याचबरोबर या ठिकाणी बसण्यासाठीची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. यावेळी मुलांनी Zee चोवीस तास इंदापूर.